नमस्कार बालमित्रांनो, आपलं स्वागत आहे मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत आपले मदतनीस, म्हणजे आपल्याला कोण कोण मदत करतं वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळ्या ठिकाणी. तर तो आज व्हिडिओ आपण पाहणार आहोत. आज हा व्हिडिओ खूप सुंदर बनवणार आहे मी. चला तर आपण सुरुवात करूयात. आपण शाळेत जातो तर आपल्याला शिकवतो कोण? शिक्षिका. दवाखान्यात जातो तेव्हा डॉक्टर. डॉक्टर आपल्याला काय करतात? तपासतात. हा कोण आहे? पोलीस. पोलीस काय करतो? आपल्याला मदत करतो कोणती अडचण आली तर. झाडूवाला कशी मदत करतो? झाडूवाला रस्त्याचं झाडू मारतो. शिंपी काय करतो? कपडे शिवतो आपली. पोस्टमन काय करतो? काय करतो? पत्र वाटप करतो. गवंडी. गवंडी हा घरकाम करतो. सुतार काय करतो? लाकडे कापतो. कुंभार काय करतो? मडकी बनवतो छान छान. चांभार काय करतो? चपला शिवतो. शेतकरी काय करतो? शेती करतो, शेतीची मशागत करतो. चौकीदार काय करतो? रक्षा करतो. आणि सैनिक काय करतात? देशाची रक्षा करतात. आपला देश कसा सुरक्षित राहील याची रक्षा करतात. तर इकडे बघा, इथे काय समोर दिसतंय तुम्हाला? हा गवळी. गवळी काय करतो? दूध देतो, है ना, दूध वाटतो सगळ्यांना. धोबी काय करतो? कपडे धुतो. न्हावी. न्हावी म्हणजे केस कापणारा न्हावी. लोहार हातोडी हातोडी करतोय. हमाल काय करतो? पेट्या वाहून नेतोय, है ना. सोनार सोने तयार करतोय बघा सोनार. भाजीवाला काय करतो? भाज्या विकतो. ड्रायव्हर काय करतो? गाडी चालवतो. कंडक्टर काय करतो? तिकीट काढतो. आपण बसमधून जाताना कोण असतो सोबत? कंडक्टर असतो, ड्रायव्हर असतो. आता मला सांगा, आजारपणात आपल्यावर इलाज कोण करतं? तर हे डॉक्टर करतात. शेतकरी काय करतो? शेती करतो, आहे का? तुम्हाला शाळेत कोण शिकवते? शिक्षिका. हे बघा, इथे शिक्षिका आहेत, शाळेत शिकवतात. हां, दुसरं काय, तुमचे कपडे कोण शिवते? शिंपी. तुम्हाला घरी दूध कोण आणून देतं? गवळी. तुम्हाला भाज्या कुठून मिळतात? भाजीवाल्याकडून. तुमचे केस कोण कापतो? न्हावी.
तुमची घरं कोण बांधतं? गवंडी. हां, चपल्या कोण शिवतं? चांभार. कुंभार काय करतो? आपल्या सणाला मडकी बनवून देतो. हां, संक्रांतीला. आपल्या घरासमोरचं रस्त्यावरचं झाडू कोण मारतो? झाडूवाला. देशाचे रक्षण कोण करतं? सैनिक. अशा प्रकारे हा व्हिडिओ आपला झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.